shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चौदा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आपण सर्वांनीच मकर संक्रांत आपल्या प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे अगदी उत्साहात आणि आनंदात साजरी केली. भोगी, मकर संक्रांत आणि kinkrant असा तीन दिवस मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. भोगीने सुरुवात होते तर किंक्रांतीने या मकर संक्रांतीची सांगता होत असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज किंक्रांतीला तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सूर्याचा मकर राशीमध्ये होणारे प्रवेश म्हणजेच एक प्रकारचा संक्रमणच आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. याला kinkrant किंवा कर असे देखील म्हटले जाते. आणि आज पंधरा जानेवारीला ही kinkrant जी आहे तर ती आलेली आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूपी संक्रांती देवीने किंकर नावाच्या असुराला ठार केले. तो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केलं जात नाही. kinkrant हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. किंक्रांतीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. यासोबत गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा खाल्ला जात असतो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने kinkrant हा सण साजरा करता त्या पद्धतीने तुम्ही हा सण साजरा करू शकता. त्याचबरोबर पहा, भोगीच्या दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि खेंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच किंक्रांतीला धिरडे आणि गुळाची गुळवणी बनवून नैवेद्य दाखवला जातो.
kinkrant हा जो दिवस असतो तर हा अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामं करणे पूर्णपणे वर्ज्य मानले जातात. तर या दिवशी कोणती कामं केली जात नाही, स्त्रियांनी कोणते नियम पाळायचे असतात याचा एक व्हिडिओ काल मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्ही तो पाहिलेला नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आता kinkrant हा दिवस जरी अशुभ मानला गेला आहे तरी धार्मिकदृष्ट्या या दिवसाचं काहीतरी महत्त्व आहे. या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते घरामध्ये केले जातात. जेव्हा आपण हे उपाय घरामध्ये करतो तेव्हा आपल्याला या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त होत असतं आणि म्हणून असा एक दिवा आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे, कारण ही दिवे लागण्याचीच वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण दररोज आपल्या देवघरामध्ये याच वेळेला दिवा लावत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला याच वेळेमध्ये करायचा आहे. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजेच दिवा असतो. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा देणारा, प्रदान करणारा, आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला गेला आहे. अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण होत असतो. हा दिवा आपल्या घरात आज लावल्याने घरात सुख समृद्धी येत असते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते. तसेच घरातील दारिद्र्य, गरिबी ही देखील दूर होते. तसेच आपल्याला एखाद्या शत्रूचा त्रास असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूमुळे आपली कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आर्थिक अडचणी येत असेल तर हा एक दिवा तुम्ही आज किंक्रांतीला तुमच्या घरामध्ये नक्की लावा. यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता आणि जर मोहरीचंही तेल नसेल आणि तिळाचंही तेल नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये वापरता ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजेच हा दिवा आपल्याला चौमुखी लावायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा सुद्धा बनवू शकतात आणि त्यामुळे तुम्ही चार दिशेला चार वाती लावू शकता. नसेल तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य तर मग तुम्ही मातीची पंती घेऊन त्यामध्ये चार दिशेला चार वाती लावल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. देवघरासमोर आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम जे आहे तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. तर आपल्याला हे कालभैरव अष्टकमचं पठण करायचं किंवा तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हा दिवा तुमच्या देवघरामधून उचलायचा आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. जर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ठेवला तरीसुद्धा चालेल, फक्त आतल्या साईडने ठेवू नका. एकतर उंबरठ्यावरती मधोमध ठेवा किंवा त्याच्या बाहेर ठेवा. आता हा दिवा लावल्यानंतर ना कमीत कमी अर्धा तास तरी चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जेव्हा असा चौमुखी दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा चारही बाजूने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट अडचणी येत नाही किंवा कुठलीही नजरबाधा ही आपल्या घरावरती होत नाही, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि म्हणून तिथे हा दिवा तुम्हाला आज किंक्रांतीला लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या खाली असणारे तांदूळ हे पक्ष्यांना टाकायचे आहेत. मातीचा दिवा असेल तर स्वच्छ करून वापरू शकता. तसेच जर तुम्ही कणकेचा दिवा घेतला असेल तर तो एखाद्या मोठ्या झा-, झाडाखाली नेऊन ठेवा, तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक काळ्या रंगाचा कापड घ्यायचा आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला दोन ते तीन तुरटीचे खडे जे असतात ना ते ठेवायचे आहेत आणि त्याला तुम्हाला गाठ बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. काही दिवसाने या तुरटीचं पाणी होतं, परंतु तुरटी जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जर आपण लावली तर आपल्या घरात कधीच कुठली नकारात्मकता येत नाही. उलट घरातली नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जात असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.